नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
टोकावड्यात चिखलाचं साम्राज्य, प्रवासी हैराण. रस्त्याचं काम सध्या धीम्या गतीनं चालू असल्यानं टोकावडे नाक्यावर चिखलाचं साम्राज्य पसरलं असून पायी चालणारे प्रवासी हैराण झाले आहेत. कदमपाडा ते वैशाखरे रस्त्याचं काम चालू असून ठेकेदारांनी एक साईडचा रस्ता खोदून ठेवला असून लहान पाऊस चालू असला की चिखल झाला असून प्रवाशांना जीव मुठीत घेऊन चालावं लागत आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे अंगावर चिखल उडतो. याची दक्षता ठेकेदारांनी घेऊन एक लाईन लवकरच सिमेंट कॉन्क्रीट करून चालू करावा अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया उपजिल्हा प्रमुख राजेश भांगे यांनी महामार्ग अधिकारी यांना सांगितली आहे. राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.